लग्नाचा बस्ता सर्वात स्वस्ता फक्त सायराज फर्निचरमध्ये, फक्त आणि फक्त 55,000 रुपयामध्ये घेऊन आलो तुमच्यासाठी खास ऑफर. संपूर्ण किचन सेट त्यामध्ये येणार आहे. परत ज्योतीचं मिक्सर 700 वॅटचं, ते 2 वर्ष वॉरंटी सहित. त्या परत आपण एक त्याच्यासोबत एक कुकर देणार आहे, त्याच्यासुद्धा एक वर्ष वॉरंटी दे आहे. परत चला पुढं बघूया काय काय आहे. एक येणार 5 बाय 7चा बेडमध्ये गादी सोबत, त्याच्यामध्ये येणार परत सोफा सेट दोन थ्री सीटर, दोन खुर्च्यामध्ये. परत त्यामध्ये कूलर येणार डुरेक्समध्ये एक वर्ष वॉरंटी सोबत. मग काय, आपण घरपोच सेवा देतो ना. जर आपल्या पेजला फॉलो केलं असेल तर हे सागवाना देवघर फ्री. त्याच्यामध्ये आपल्याला परत fridge, cooler, TV, washing machine, कपाट, बेड, सोफा कम बेड, राजाराणी कपाट हे सर्व एकदम स्वस्तात आणि होलसेल रेटमध्ये मिळेल. आमचा पत्ता आहे जालना घनसावंगी रोड, राणी उंचेगाव. आणि पाठवा त्यांना ज्याचं लग्न आहे त्याला.